बीडमधील सराईत गुन्हेगार गोट्या गित्तेचं व्हायरल केलेला हा व्हिडिओ तीन महिन्यांपूर्वीचा असल्याचा दावा पोलिसांकडून करण्यात आलेला आहे. काल व्हायरल झालेल्या या व्हिडिओतून त्यानं आमदार जितेंद्र आव्हाड यांना धमकी दिलेली होती. त्याला पकडण्यासाठी बीड पोलिसांची तीन पथकं रवाना करण्यात आली आहेत. मात्र अद्यापही तो पोलिसांच्या हाती लागलेला नाहीये. त्यामुळे पोलिसांची डोकेदुखी वाढताना दिसतेय. Gotya Gitte याच्यावर अनेक गंभीर गुन्हे दाखल आहेत. बापू आंधळे खून प्रकरणी त्याच्यासह सात जणांवर मकोका अंतर्गत कारवाई करण्यात आली आहे. एका गुन्ह्यात तो जामिनावर देखील सुटलेला होता. आणि या संदर्भात अधिक बोलणार आहोत आमचे प्रतिनिधी महेंद्र मुधोळकर आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत.
मॅडम की दामानिया मॅडम तर काय म्हणतात की मी काहीतरी आपलं हे केलं, कोणातरी मुलीला घरातून उचलून येतो.
महेंद्र, गोट्या गित्तेचा एक व्हिडिओ व्हायरल झालेला होता, तो व्हिडिओ मात्र तीन महिन्यांचा असल्याचा दावा पोलीस करतात, काय अधिकची माहिती आहे?
अरे बाबा, माझ्यावर ते गुन्हा कुठे दाखल आहे ते दाखवा माझ्यावर. आणि पुन्हा हे जितेंद्र आव्हाड साहेब हे तर म्हणणार आहे
आंधळे खून प्रकरण झाल्यानंतर Gotya Gitte हा जामिनावर सुटला होता आणि त्यानंतर जर बघितलं गेलं तर पोलिसांकडनं गोट्यावर आणि त्याच्या गँगवर जी कारवाई आहे ती मकोका अंतर्गत कारवाई केलेली आहे. आणि सध्या गोट्याचा जो व्हिडिओ व्हायरल होतोय तो व्हिडिओ जवळपास तीन महिने पूर्वीचा असल्याचं स्थानिक गुन्हे शाखेकडनं सांगण्यात येते आणि गोट्या सध्या पोलिसांना आणखीन सापडत नाहीये. पोलिसांनी अद्यापर्यंत गोट्याला कुठलाही फरार केलेला नाहीये. मात्र जर बघितलं गेलं तर गोट्या गित्तेचा जो कालचा जो व्हिडिओ होता तो थेटपणे जर बघितलं गेलं तर आमदार जितेंद्र आव्हाड यांना धमकी देणारा तो व्हिडिओ असल्याचं आता आपल्याला पाहायला मिळतंय. जर पाहिलं गेलं तर परळीचे जे आमदार आहेत धनंजय मुंडे यांच्यावर कसलीही टीका करू नका, Walmik Karad हे माझे दैवत आहेत, अंजली दमानिया जाणीवपूर्वक बीडची बदनामी करते, माझ्यावर जे गुन्हे आहेत त्या गुन्ह्यामधला मी शिक्षा जी आहे ते भोगलेली आहे आणि त्यानंतर मी जामिनावर सुटलेला आहे, मात्र नाहक जे बदनामी आहे ती माझी केली जाते असा जो आरोप आहे तो गोट्यानं या ठिकाणी केलेला आहे.
हम्म
परळीमधला तो व्हिडिओ आहे, जवळपास परळी ते घाटनांदूरचा हा परिसर आहे आणि त्या रेल्वे ट्रॅकवर तो बसलेला आहे. आणि जर पाहिलं गेलं तीन महिन्यापूर्वीचा तो व्हिडिओ आहे. पोलीस जे बघितलं गेलं तर तीन पथकं जे पोलिसांचे आहेत ते गोट्या गित्तेच्या मागावर आहेत, मात्र गोट्या अद्याप जो आहे तो पोलिसांना सापडत नाही.
हम्म
सध्या जर गोट्या जर बघितलं गेलं तर पुण्यापासनं पुढे गोट्या तिथं पळून गेल्याची माहिती जी आहे ते पोलिसांना आहे, मात्र काही कारणास्तव जर बघितलं गेलं तर गोट्या जो आहे तो अद्याप पोलिसांना सापडलेला नाही.
माझ्यावर. आणि यांनी.
नक्कीच महेंद्र, धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.
Zee चोवीस तास.